आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा BBL Marathi. Shirala तालुक्यातील वाकुर्डे बुद्रुक येथील पाटील वस्तीसाठी जाण्या येण्यासाठी रस्ता नसल्याने गेली 30 वर्षापासून मोठ्या ओढ्यातून धोकादायक पायवाटेने रहिवाशांना ये जा करावी लागत असून गेल्या अनेक वर्षापासून या रस्त्याची मागणी करूनही या रस्त्याचे काम होत नसल्याने लोकांच्यातून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. वाकुर्डे बुद्रुक ते येळापूर रस्त्याच्या दिशेला असणारी पाटील वस्ती 30 वर्षापासून लोकवस्ती आहे. गावापासून सुमारे 1 किलोमीटर वस्तीचे अंतर असले तरी या रस्त्यावरून जाणे येणे करणे अत्यंत अवघड आणि धोकादायक आहे. 12 महिने शेतातून उभ्या पिकातून पायवाटेने रहिवाशांना ये जा करावी लागत आहे. या पायवाटेने जाणे येणे करत असताना काही अंतर हे मोरणा नदी पात्राच्या मोठ्या ओढ्यातून पार करावे लागत आहे. या ओढ्याला पाणी हे करमजाई धरणातून येत असल्यामुळे पाण्याचा प्रवाह हा मोठा असतो. यामुळे पावसाळ्यात ओढ्याला कायमस्वरूपी पूर असतो. पूर आला तर ही वाट बंद होत असते. संबंधित रहिवाशांचा गावचा संपर्क तुटला जाऊन दळणवळण पूर्ण थांबते. वस्तीवर जाणारी पायवाट ही अत्यंत घनदाट झाडी वेलीतून जात असून सायंकाळच्या वेळी वन्यजीव प्राण्यांचा मोठा धोका आहे. बाजूलाच एक धोकादायक विहीर आहे. रात्रीच्या वेळी पायवाटेचा अंदाज न आल्याने 10 वर्षापूर्वी रहिवासी भीमराव पाटील हे विहिरीत पडले. त्यांना आपला जीव गमवावा लागला. याच पायवाटेने त्यांची मुलगी अनिता ही आज पदवीपर्यंतचे शिक्षण पूर्ण करत आहे. वस्तीवरील विद्यार्थ्यांनाही मोठा धोका पत्करून शाळेसाठी ये जा करावी लागत आहे. गावातील अनेक रहिवाशांची याच वस्ती परिसरात शेती आहे. शेतीतील काम करण्यासाठी येण्याजाण्यासाठी कायमच अडचण निर्माण होत असते. या वस्तीवर येण्याजाण्यासाठी पर्यायी रस्ता नसल्याने रहिवाशांसह शेतकऱ्यांना मोठी अडचण होत आहे. गेल्या 30 वर्षापासून या वस्तीपर्यंत रस्ता व्हावा म्हणून वस्तीवरील रहिवाशांसह संबंधित शेतकऱ्यांनी अनेक वेळा निवेदन देऊन मागणी केली आहे, पण ही मागणी कोणीही गांभीर्याने घेत नाही. तरी संबंधितांनी लक्ष घालून रस्त्याचा रखडलेला प्रश्न मार्गी लावण्याची मागणी संबंधित रहिवासी शेतकऱ्यांकडून होत आहे. कित्येक वर्षापासून आम्ही या रस्त्याची मागणी करत आहे. ग्रामपंचायत, जिल्हा परिषद सदस्य, नेते मंडळीला अनेक निवेदनं दिली आहेत, पण आमच्या मागणीची कोणीही दखल घेत नाही. लहान मुले, महिला, वृद्ध लोकांना त्रास होत आहे. हा त्रास होऊ नये म्हणून हा रस्ता त्वरित व्हावा ही मागणी केली जात आहे.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.